दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस ते दिनांक तीस चार दोन हजार सव्वीस या कालखंडामध्ये सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षक आणि मुख्याध्यापकांसाठी आज एक आपण अत्यंत महत्त्वाचं असं पत्र जाणून घेणार आहोत. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा शिक्षक आणि मुख्याध्यापकांच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाचा असा आहे. अशाच प्रकारचे विविध शासनाचे परिपत्रक, शासनाचे निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. आज आपण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस एक महत्त्वाचं पत्र जाणून घेणार आहोत. हे पत्र माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक, माननीय उपसंचालक, माननीय प्राचार्य, माननीय शिक्षणाधिकारी आणि माननीय शिक्षण निरीक्षक व माननीय प्रशासन अधिकारी यांना पाठविण्यात आलेला आहे. या पत्राचा विषय आहे सन दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस मध्ये सेवानिवृत्त होणाऱ्या शिक्षक मुख्याध्यापकांकरिता निवड श्रेणी ऑनलाईन नाव नोंदणी प्रक्रियेत समाविष्ट करण्याबाबत. आता आपण जाणून घेऊया या पत्रामध्ये काय म्हटलं ते. उपरोक्त विषयान्वये कळविण्यात येते की राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे मार्फत एप्रिल मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये वरिष्ठ वेतन श्रेणी व निवड वेतन श्रेणी प्रशिक्षण आयोजित केले जात आहे. सद्यस्थितीत प्रशिक्षणाची ऑनलाईन नाव नोंदणी प्रक्रिया दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस पासून सुरू करण्यात आली असून सदरच्या प्रशिक्षणासाठी नाव नोंदणी प्रक्रियेमध्ये दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस पर्यंत बारा वर्ष अर्हताकारी सेवा अथवा चोवीस वर्ष अर्हताकारी सेवा पूर्ण केली असेल तसेच शिक्षक मुख्याध्यापक नाव नोंदणी करू शकत होते. तथापि राज्यामध्ये काही शिक्षक मुख्याध्यापक हे दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस ते दिनांक तीस चार दोन हजार सव्वीस या कालावधीत चोवीस वर्ष अर्हताकारी सेवा पूर्ण करीत आहेत आणि ते माहे एप्रिल दोन हजार सव्वीस पूर्वी सेवानिवृत्त होणार आहेत.
त्यांचा सेवानिवृत्तीचा कालावधी लक्षात घेता जे शिक्षक अथवा मुख्याध्यापक हे दिनांक तीस चार दोन हजार पंचवीस ते दिनांक तीस चार दोन हजार सव्वीस या कालावधीत सेवानिवृत्त होत असल्याने व सेवेची चोवीस वर्ष अर्हताकारी सेवा पूर्ण होत असल्याने अशा शिक्षक मुख्याध्यापक यांना नाव नोंदणी करण्यासाठी सुविधा दिनांक एक पाच दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजेपासून उपलब्ध करून देण्यात येत आहे. तसेच सर्वांसाठी नाव नोंदणीस दिनांक सहा पाच दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत अंतिम मुदतवाढ देण्यात येत आहे. तरी अशा पात्र शिक्षक मुख्याध्यापक यांना निवड वेतन श्रेणी प्रशिक्षणासाठी नाव नोंदणी करण्याबाबतच्या सूचना आपल्या कार्यक्षेत्रातील चारही गटातील शिक्षक मुख्याध्यापक संवर्गातील संबंधितांना आपल्या स्तरावरून निदर्शनास आणून द्यावे, असं माननीय संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून कळविलेलं आहे. जे शिक्षक आणि मुख्याध्यापक तीस चार दोन हजार पंचवीस ते दिनांक तीस चार दोन हजार सव्वीस या कालावधीत सेवानिवृत्त होत आहेत त्यांच्यासाठी हे राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांचं महत्त्वाचं असं पत्र आहे. सदर पत्र आपण या ठिकाणी जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.